नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहेत मस्तपैकी असे रसरशीत बुंदीचे लाडू, जे की अतिशय सोप्या पद्धतीने आणि एकदम परफेक्ट प्रमाणासहित. तर व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा. चला तर मग बनवूया आपण. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज परत एकदा मस्तपैकी असे रसरशीत बुंदीचे लाडू करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण 1 किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, जे की चणा डाळ आपण छान उन्हामध्ये वाळवून बारीक अशी गिरणीहून एकदम मऊ अशी दळून आणलेली आहे. तर हे 1 किलो आहे आणि वाटीनं म्हणाल तर ह्या वाटीनं 6 वाटी घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगते. आणि नंतर साखर आपल्याला पाकासाठी लागणार आहे, तर ही साखर घेतलेली आहे मी. 6 वाटी बेसन पीठ आहे तर 4 वाटी आपण साखर घेतलेली आहे. आणि वजनाच्या प्रमाणात म्हणलं तर किलोला थोडीशी कमी म्हणजे 0.75 किलो साखर घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहे, हे बेसन जे आहे ते आपण भिजवून घेऊ. थोडंसं आपल्याला 10 मिनिट भिजू द्यायचं आहे, त्यामुळे अगोदर बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आपण एकदमच पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या. त्याच्यातल्या गाठी ज्या असतात ना त्या पूर्ण आपण मोडून घ्यायच्यात. एकदमच पाणी टाकलं ना की काय होतं, नंतर आपल्याला गाठी फुटल्या जात नाहीत त्या आणि आपली बुंदी अशी गोल गरगरीत पडत नाही. त्यामुळे आपण थोडं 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 जसं लागेल तसं त्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर साधारणतः आपल्याला 6 वाटी बेसन आहे ना तर 4 वाटी पाणी लागणार आहे. पण आता कसं बेसन पिठावर पण असतं, कुणाचं जाड दळलेलं असतं, कुणाचं जास्तच बारीक असतं त्या प्रमाणामध्ये. कारण जाड जर बेसन असेल तर पाणी जास्त लागतं, कारण ते परत पीठ मुरल्यानंतर घट्ट होतं, त्याच्यामुळे पाणी जास्त लागतं. आणि एकदम बारीक दळून आणलं ना तर एकदम ह्या प्रमाणामध्ये भरपूर होतं. तर त्या प्रमाणानुसार आपण पाणी टाकायचं आहे. आणि प्रमाणाकडे काही तुम्ही लक्ष देऊ नका, फक्त बघा मी पीठ कसं भिजवते त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला पाणी किती टाकायचं आहे काय नाही ते. तर हे आपण असं थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेऊ. चमच्यानं वगैरे फुटत नाही, त्यामुळे छान असा हातानेच आपल्याला गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला आणखी थोडंसं पाणी लागणार आहे. आणि असं करत करत जे मध्ये गुठळ्या झालेल्या असतात त्या पण आपण फोडून घ्यायच्या. आणि थोडंसं आपल्याला 10 मिनिट भिजू द्यायचं, म्हणजे थोडेफार छोटीशी गाठ वगैरे असेल तर ती भिजली जाते आणि आपली बुंदी पण छान गोल गरगरीत एकदम पडते. तर आणखी आपल्याला थोडंसं पाणी लागणारच आहे.
ते ह्या अशा पद्धतीनं आपलं हे पीठ छान आता एकदम परफेक्ट बनलेलं आहे. तरी पण काय करायचं, जर लक्षात येत नसेल ना तर आपण झाऱ्यामध्ये ज्यावेळेस हे पीठ टाकतो त्यावेळेला आपोआप बुंदी पडली पाहिजे, तेव्हा मग लक्षात येतं की हे आपलं पीठ जे आहे ते छान एकदम तयार झालेलं आहे. घट्ट वगैरे झाल्यानंतर लांब लांब पडतं आणि असं पातळ असेल तर छान गोल गोल बुंदी होते. तर आता हे पीठ आपण चांगलं 10 मिनिट आपण भिजायला ठेवू मुरण्यासाठी, तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊ. तर 10 मिनिट झालेलं आहे. तर आपण आता थोडंसं कलर करण्यासाठी ना एक एक पळी पूर्ण आपण वेगळीकडे काढून घेऊ. हे हिरवा आणि केशरी कलर टाकायचा आहे आपल्याला, त्यासाठी. तर एकामध्ये आपण हिरवा कलर टाकणार आहे आणि एकामध्ये केशरी टाकून घेऊ आणि छान हे मिक्स करून घ्यायचे. हे अशा पद्धतीनं आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपण शेवटी करणार आहे. तर आपण तळण्यासाठी अशी पसरट कढई वापरायची, अशी खोलगट वापरायची नाही, म्हणजे आपली बुंदी पूर्ण असं गोल बाजूला होईल. त्यासाठी आपल्याला आता तेल टाकायचं आहे आणि तेल एकदम उकळी येऊ द्यायची आणि छान एकदम गरम झाले का नाही ते बघण्यासाठी थोडंसं आपण टाकून बघू. हे पटकन वरती आलं की समजायचं आपलं पीठ एकदम छान तयार झालेलं आहे. आणि इतकं आपल्याला वरती ठेवायचं आहे. आणि बघा असं टाकल्याबरोबर ना खाली आपोआप असं गळालं पाहिजे. त्या अशा पद्धतीनं त्याला अशी टॅप करण्याची गरजच नाही पडली पाहिजे. आणि शेवटी थोडंसं असं हे करून घ्यायचं हलक्या हाताने एकदम. आणि लगेच आपण एक 4 ते 5 सेकंदामध्ये लगेच आपल्याला ह्याला हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला बुंदीना कडक करायची नाही, लगेच 10 सेकंदाच्या मध्ये आपल्याला काढून घ्यायची. आणि गॅस आपला फुलच ठेवायचा आहे. तर अशाच पद्धतीनं आता मी आणखी एक गळा तुम्हाला करून दाखवते. हे असं, हे बघा कसं सहज पडलं जातंय. आणि हे पसरट कढई घेतली ना की काय होतं, थोडीशी ही बुंदी खाली येऊन लगेच अशी वरती जाते आणि छान अशी गोल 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 होऊन बाजूला येते. आणि लगेच आपल्याला याला हलवून घ्यायचं हे अशा पद्धतीनं. हे जास्त झाल्यानंतर हे असा गोळा बनतो, तर जास्त टाकायचं नाही, कमी कमीच टाकायचं आहे आपल्याला. आणि लगेच एकत्र मिक्स करायचं आणि लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे. ते हे अशा पद्धतीनं आपली छान हे असं झाल्याला आपण बाजूला काढून घेऊ. चांगले एकदम गोल अशी बुंदी पडलेली आहे. तर आपण गाळून घेऊ पूर्ण बुंदी. कलरची करून घेणार आहे.
हे अशा पद्धतीनं बघा एकदम छान आपली गोल गरगरीत अशी बुंदी तयार झाली आहे. एकदम छान मस्त वाटतं ना एकदम छान झाल्यानंतर. तर आता आपण पाक करून घेऊ. तर हे 4 वाटी आपण साखर घेतलेली आहे, कारण 6 वाटी बेसन पीठ घेतलं होतं, तर 4 वाटी साखर घेतली आहे. तर आपण आता साखरेच्या निम्म पाणी टाकणार आहे. आणि जर प्रमाण लक्षात येत नसेल तर जोपर्यंत आपली साखर भिजत नाही तेवढं पाणी टाकायचं आहे. बघा पूर्ण आपली आता ही साखर भिजलेली आहे आणि गॅस फुल करायचा आहे आणि आपल्याला साखर विरघळू द्यायची. ती आता आपण साखर फुल फ्लेमवर हे करून घ्यायची, विरघळून घ्यायची, छान उकळी येऊ द्यायची आपल्याला याला. आता छान आपली साखर विरघळली आणि उकळी आलेली आहे. ते या वेळेला आपण आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लिंबू पिळून घ्यायचं. गॅस आपल्याला कमी करायचा आहे, कमीवरच करून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम छान काचेसारखा चकचकीत होतो, त्यामुळे आपल्याला लिंबू पिळायचंच आहे. आणि जे ह्याच्यामध्ये साखरेमध्ये मळी असते ती मळी काढण्यासाठी आपल्याला 2 चमचे दूध टाकायचं आहे आणि परत छान ढवळून घ्यायचं याला. आणि आता घाण आता बघा अशी वरती येते, ते आपण काढून घेऊ. बघा हे किती घाण निघाली आणि खाली आपला पाक बघा छान असा स्वच्छ झाला आहे. तर आपला आता पाक तयार झाला आहे का नाही हे आपण चेक करणार आहे. ते हे असं थेंब आपल्याला सोडायचा आहे आणि एक तार आली की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे बघा तार एक झालेली आहे ते अशा पद्धतीनं. आणि हे जर समजत नसेल तर तुम्ही एका प्लेटमध्ये असा एक थेंब टाकून बघायचा आणि नंतर थोडासा थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपण हे असं करून बघायचं. जरा थंड झाल्यानंतर हे असं एक तार झाली की आपलं तयार झाला पाक हे अशा पद्धतीने हे. आणि आता हे आपण विलायची आणि जायफळची पावडर आहे 1 चमचा, ती टाकून घेऊ आणि छान हे पण मिक्स करून घ्यायचं. आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालेल. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता लगेच जे आपण बुंदी तळून घेतलेली आहे त्याच्यावर आपल्याला टाकून द्यायचं आहे. गरम गरमच ओतायचं आहे आपल्याला याच्यात.
आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता सुरुवातीला आपल्याला हे बघा थोडंसं जास्त वाटतंय, पण हे जास्त वगैरे काय नाही. आता हे पूर्ण आपलं बुंदी जी आहे ते पिऊन घेणार हे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्या ह्या बुंदीला खमंग असा खव्यासारखा तुपासारखा सुगंध येण्यासाठी जरी आपण तेलामध्ये बुंदी केलेली असली तरी पण आपण याला काय करू, एक तडका देऊ. तर एका कढईमध्ये आपण तूप टाकणार आहे, साजूक तूप थोडंसं 1-2 चमचे आपण टाकून घेऊ याच्यात. आणि छान गरम झालं की गॅस आपल्याला कमी करायचा आहे. तर हे आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, थोडेसे बदाम आहेत, एक 5-6 बदाम आहेत, हे मगज बी घेतलेले आहेत तेवढे 2 चमचे, आणि हे 10-15 काजूचे असे तुकडे करून घेतलेत. तर हे आपण सगळं त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि गॅस बंद करायचा आहे. थोडंसं आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आणि लगेच हे घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यावरती हा तडका द्यायचा आहे. छान सुगंध येतो आणि लाडू एकदम चविष्ट, एकदम छान एकदम लागतात आणि मऊ पण होतात. आणि आता हे छान मिक्स करून घेऊ आपण. ड्रायफ्रूट्स काय नाही असतील तर टाका, नसले तरी पण काय हरकत नाही. तर छान मिक्स करून घ्यायचं याला अशा पद्धतीनं. आणि परत नंतर हे असं चक्क दाबून ठेवायचं आहे, चांगलं असं दाबून आपल्याला अर्धा ते पाऊण तास ह्याला मुरू द्यायचं आहे. छान ह्याच्यामध्ये पाक मुरला पाहिजे. आणि नंतर हे सगळं थंड कोमट झालं, आपल्याला हातामध्ये घ्यायला यासारखं झालं हे मिश्रण की आपण लाडू वळवून घेऊ याचे. तर हे झाले आपले बुंदीचे लाडू. थोडंसं कोमट झाल्यानंतर हलक्या हाताने जरा थोडासा पाण्याचा हात लावू लावू, पाण्याचा हात लावू लावू हे असे आपण लाडू बांधून घेतलेले आहेत. तुम्हाला जर मोकळं ठेवायचं असेल तर तशी पण तुम्ही बुंदी ठेवू शकता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही बुंदीच्या लाडूची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.